हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याच जणांना बऱ्याच जणांना माहिती असेल, बऱ्याच जणांना माहिती माहीत पण नसतं, त्यामुळे मला असं वाटतं की आपण <laughs> सांगावं. तर तुम्ही ब्रश खरेदी करता, जेव्हा टूथब्रश टूथब्रश खरेदी करता त्यावेळेस तुम्ही हे बघून घेता का? इथं लिहिलेलं असतं बघा, एक्स्ट्रा सॉफ्ट, हे दिसतंय का बघा, एक्स्ट्रा सॉफ्ट लिहिलेलं आहे. तर आपल्या दातांसाठी एक्स्ट्रा सॉफ्ट किंवा सॉफ्ट ह्या लेवलचाच ब्रश चांगला असतो. तर तुम्ही जर बघून घेत नसाल तर तिथे लिहिलेलं पण असतं, हार्ड लिहिलेलं असतं, मीडियम लिहिलेलं असतं. हार्ड आणि मीडियम ह्याचे दात जे असतात ते फार हार्ड असतात, म्हणजे त्या ब्रशचे दात फार हार्ड असतात आणि ते आपल्या दातांसाठी चांगले नसतात. आपल्या हिरड्यांना किंवा दातांना ते इजा करू शकतात, रिकामे करू शकतात जोराने घासल्यामुळे, त्याच्या क्वालिटीमुळे दातांच्या. त्यामुळे ब्रश खरेदी करताना कधी पण हे बघून घ्या. माहिती असेल बऱ्याच जणांना, बरेच जण असे पण म्हणतील हे काय सांगायला लागले, हे काय आम्हाला माहित नाही का, पण ज्यांना माहित नाहीये त्यांच्यासाठी ते नक्कीच उपयोगी असणार आहे. त्यामुळे इथून पुढे कधी पण ब्रश घेताना, दातांचा ब्रश खरेदी करताना तुम्ही इथे बघून घेत जावा, इथं कोपऱ्याला लिहिलेलं लिहिलेलं असतं. आणि शक्यतो चांगल्या क्वालिटीचाच, ब्रँड क्वालिटीचाच ब्रश घ्या, जो की सॉफ्ट असतो, दातांच्या आरोग्यासाठी तो चांगला असतो. त्यामुळे इथं लिहिलेलं बघून घ्या, हार्ड लिहिलेलं असतं, मीडियम लिहिलेलं असतं, त्यानंतर सॉफ्ट लिहिलेलं असतं आणि एक्स्ट्रा सॉफ्ट पण लिहिलेलं असतं. त्यामुळे तुम्हाला मला वाटते सॉफ्ट किंवा एक्स्ट्रा सॉफ्ट वापरलेलाच कधी पण चांगला आहे दातांसाठी. तर हे झालं ब्रश खरेदी करण्याबाबतचं. ब्रश खरेदी करताना कधी करता कधी करता खरेदी, बऱ्याच जणांना बरेच जण सहा सहा महिने बदलत पण नसतील, तर ब्रश हा प्रत्येकी तीन महिन्यातनं एकदा बदललाच पाहिजे. ब्रश हा तीन महिन्यातनं एकदा बदलला पाहिजे, तो दातांचं आरोग्य टिकवण्यासाठी चांगला असतो. श्री शुगप्पा बसवाळा दातांचे आरोग्य टिकवण्यासाठी चांगला असतो. त्यामुळे ब्रश हा प्रत्येकी तीन महिन्यातनं तुम्ही चेंजच केला पाहिजे. त्याची त्याची दा जे ब्र दात ब्रशचे जे दातेरे असतात ते खराब होतात, त्यामुळे त्याच्यानंतर तीन महिन्यानंतर तुमचे दात पण खराब करू शकते ते. त्यामुळे प्रत्येकी तीन महिन्यातनं ब्रश एकदा बदलत जावा. तुमच्या घरातल्यांना बरेचदा आपण संसाराच्या व्यापामध्ये इतके बिझी होतो की आपण आपले म्हणजे आता गृहिणी असतील तर गृहिणींनी गृहिणींनी शक्यतो हे लक्ष द्यावं की मुलांचे ब्रश किंवा नवऱ्याचा ब्रश किंवा सासू-सासऱ्यांचा, आई-वडिलांचा मुलांनी बदललं पाहिजे. त्यांच्या ते लक्षात येत नाही किंवा त्यांना ते माहीत पण नसतं. त्यामुळे शक्यतो ब्रश हे तीन महिन्यातनं बदलत जावा, ते तुमच्या दातांच्या आरोग्यासाठी चांगले असतात. ठीक आहे. त्यानंतर लहान मुलांमध्ये आता लहान मुलं जी असतात दोन वर्षाच्या पुढचे आहेत त्यांच्यासाठी पेस्ट पण अवेलेबल आहे, जी की लहान मुलांसाठी बनवलेली आहे. तर ती पेस्ट लहान मुलांसाठीची पेस्ट तुम्ही खरेदी करू शकता. त्यानंतर लहान मुलांचे ब्रश पण असतात, ते पण तुम्ही त्यांना देऊन शिकवू शकता वापरायला. आता मी पण सध्या श्रीषाला दोन ब्रश आणलेले आहेत आणि तिला टूथपेस्ट पण मी आणलेली आहे. तर हेच मला सांगायचं होतं तुम्हाला की ब्रशच्या बाब बाबतीतचं. तर ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी हे नक्कीच फायदेशीर ठरेल असं मी अपेक्षा करते. आणि चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण ते मोफत आहे, तुम्हाला काही त्याचे चार्ज पडणार नाही आहेत. मी असेच छान छान व्हिडिओ घेऊन येत जाईल. चला पुन्हा भेटूया एक नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.